माझं नाव रोहित बाळासाहेब कुटे. आज सकाळी आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून सौंदाणा ढोकी या गावातून आलेलो आहोत. आज आम्ही नेरूळमध्ये तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी थांबलेलो आहोत. उद्याच्या आरक्षणचा जो मोर्चा आहे त्यासाठी आम्ही इथं सगळेजण थांबलेलो आहोत. इथं व्यवस्था वगैरे खूप छान केलेली आहे. ज्या पाहिजे त्या गोष्टी आम्हाला इथं दिलेल्या आहेत. उद्या आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून माघारी जाणार नाही, यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत.